नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. जिल्हांतर्गत शिक्षक बदली दोन हजार पंचवीसच्या या सिरीजमधला आजचा हा आपला पंधरा व्हिडिओ आहे. यापूर्वीच्या चौदा व्हिडिओमध्ये आपण आपले प्रोफाईल जे आहे ते मान्य गट शिक्षण अधिकारी लॉगिन यांच्यावरून व्हेरीफाय झालेले आहे, ते ॲक्सेप्ट किंवा चुकी जर त्याच्यामध्ये असेल, दुरुस्ती झाली नसेल तर appeal to E O म्हणजेच मान्य शिक्षणाधिकाऱ्यांकडे आक्षेप कसा नोंदवायचा हे कालच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. मित्रांनो, शिक्षक पोर्टलवर ओ टी पी येत नव्हता दोन दिवस, त्याच्यामुळं सदरील समस्येचे निराकरण होईपर्यंत सर्व लॉगिन बंद ठेवण्यात आले होते आणि हा प्रॉब्लेम दूर झालेला आहे. आता पोर्टल नियमितपणे सुरू झालेला आहे आणि आता आपण आपले प्रोफाईल चेक करू शकता. याच्यामध्ये काही दुरुस्ती असेल तर आपण त्याच्यामध्ये त्या गोष्टी करू शकतो. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता मी लॉगिन केलेलं आहे. इथे बघा, तिसरा मुद्दा आहे शिक्षकांचे प्रोफाईल गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे प्रस्तुत करणे. याच्यासाठी आपल्याला नऊ मार्च म्हणजे कालची शेवटची तारीख होती, परंतु आनंदाची बातमी म्हणजे याच्यामध्ये आपल्याला पाच दिवस वाढून भेटलेले आहे. म्हणजे आत्ता आपल्याला चौदा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आपले profile_update करून माननीय गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सबमिट करण्यासाठी वेळ मिळालेला आहे. तरी पण मित्रांनो, काही बांधवांची जे आहे तर त्या डेट वगैरे ज्या असतील त्या नजर चुकीने तारखा चुकीच्या सबमिट झाल्या असतील तर मान्य गट शिक्षणाधिकारी यांना आपले प्रोफाईल रिजेक्ट करण्याची विनंती अर्ज आपल्याला द्यावा लागणार आहे. तसा रिजेक्टचा विनंती अर्ज दिल्यानंतर माननीय गट शिक्षणाधिकारी लॉगिनवरून आपल्या प्रोफाईल रिजेक्ट केले जातील आणि मग पुन्हा आपण आपले profile_update करून योग्य ती अचूक तारखा भरून हे profile submit करायचं आहे. पुन्हा माननीय गट शिक्षणाधिकारी लॉगिनला पाठवायचं आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी सलग दहा वर्ष सर्वसाधारण क्षेत्रामध्ये काम केलं आहे का, ही जे टॅब होते, हा जो प्रश्न होता तो प्रश्न यापूर्वी प-, पोर्टलवर दिसत होता, परंतु तो आता सिस्टीममधून काढून टाकण्यात आलेला आहे. ह्या बदलाची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, आपले प्रोफाईल ॲक्सेप्ट करायला चौदा तारखेपर्यंत वेळ मिळालेला आहे, त्याच्यामुळे कुठलीही घाई करू नका. व्यवस्थित प्रोफाईल चेक करा आणि त्याच्यामध्ये आपला काही बदल राहिला असेल तर नक्कीच माननीय गट शिक्षणाधिकाऱ्याशी आपण संपर्क साधू शकतो. जर या संदर्भात काही तुम्हाला अडचणी असतील तर ओ ओ टी टी म्हणजे जे vinsysचं पोर्टल आहे त्या पोर्टलसाठी जे सपोर्ट नंबर आहे, हेल्पलाईन जे आहेत आणि ईमेल जे आहेत याच्यावर तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. कधीही केव्हाही तुम्ही ईमेल करू शकता, नक्कीच तुम्हाला vinsysकडून उत्तर मिळतं. व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.